नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, राज्य सरकारने एक जी आर प्रसिद्ध केलेला आहे आणि त्यात अपात्र सिद्धपत्रिका मोहीम राबवण्याबाबत राज्य सरकारचा अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांनी हा जी आर प्रसिद्ध केलेला आहे. तर ज्यांच्याकडे रेशन कार्ड असेल तर त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, अपात्र सिद्धपत्रिकाबाबत राज्य सरकार जी मोहीम आहे तर ती मोहीम राज्यात सुरू करणार आहे. तर काही संपूर्ण अपडेट आहे, चला तर पाहूया या व्हिडिओमधून. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या आपल्या चॅनलवर नेहमी आणि नियमितपणे घेऊन येत असतो. जी रेशन कार्डची जी अपात्र मोहीम आहे तर ती मोहीम कशा स्वरूपात राबवली जाणार आहे, तर राज्याची सातशे पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्याची संख्या सिद्धपत्रिका व्यवस्थापन प्रणालीमध्ये पूर्ण झाल्या तर नवीन लाभार्थी समाविष्ट करणे शक्य होणार नाही. बघा, राज्याचा जो कोटा होता तर तो पूर्ण झालेला आहे, म्हणून नवीन रेशन कार्ड हे देणं शक्य होणार नाही. त्यामुळे अपात्र दुबार स्थलांतरित मयत लाभार्थ्यांना प्राथम्याने वगळण्याची कार्यवाही करण्यासाठी राज्यात दिनांक एक दोन हजार एकवीस ते एकतीस चार दोन हजार एकवीस या कालावधीत अपात्र सिद्धपत्रिकाची शोध मोहीम राबवण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक नऊ येथील दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार एकवीसच्या शासन पत्रकानुसार सूचना देण्यात आल्या होत्या. तथापि प्रशासकीय कारणास्तव सदर मोहीम राबवण्यास संदर्भाधीन क्रमांक दहा येथील दिनांक एक चार दोन हजार एकवीसच्या आदेशान्वये स्थगिती देण्यात आली होती. मित्रांनो, अपात्र सिद्धपत्रिका शोध मोहीम राबविताना क्षेत्रीय स्तरावर येणाऱ्या अडचणींचा विचारात घेऊन सदर मोहीम सुधारित स्वरूपात दरवर्षी राबवण्याचा प्रस्ताव शासनाने घेतलेला आहे. बघा, पूर्वी पूर्वी अपात्र मोहीम ही राज्यात राबवण्याचं जे जी आर आहे तो राज्य सरकारने काढला होता, परंतु मध्ये काही अडचणी आल्यास त्याला स्थगिती देण्यात आलेली होती. परंतु पुन्हा राज्य सरकारने हा जी आर प्रसिद्ध करून आता अपात्र सिद्धपत्रिकेबाबत जी मोहीम आहे तर ती राज्यात सुरू करण्याचे निर्देश राज्य सरकारने दिलेले आहेत. मित्रांनो, आता राज्य सरकार जी आरचा शासन परिपत्रकमध्ये काय म्हणतं तर केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र सिद्धपत्रिकाचा शोध घेऊन अशा सिद्धपत्रिका रद्द करण्याच्या सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आल्या आहेत. लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्था नियंत्रण आदेश दोन हजार पंधरा मधील तरतुदीनुसार सिद्धपत्रिका तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे. सद्यस्थिती राज्यात देण्यात आलेल्या अंत्योदय प्राधान्य कुटुंब लाभार्थी व शुभ्र या सर्व प्रकारच्या सिद्धपत्रिकांची तपासणी करण्यासाठी दरवर्षी दिनांक एक एप्रिल ते दिनांक एकतीस मे या कालावधीमध्ये शोध मोहीम राबवण्यात यावी. सदर शोध मोहीम अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्याच्या सिद्धपत्रिकांसाठी शासनाने उपरोक्त संदर्भाधीन शासन निर्णयानुसार विहित केलेल्या निकषाअंतर्गत खालीलप्रमाणे कारवाई करण्यात यावी. मित्रांनो, तर सध्याच्या सिद्धपत्रिका धारकांकडून माहिती कशा पद्धतीने ही घेण्यात येणार आहे? तर सध्याच्या सिद्धपत्रिका धारकांकडून माहिती कशा स्वरूपात ही घेण्यात येणार आहे? तर तुमच्याकडे रेशन कार्ड आहे तर राज्य सरकार तुमच्याकडून कोणत्या प्रकारची माहिती ही घेणार आहे? तर राज्यातील प्रत्येक सिद्धपत्रिका धारकांच्या सिद्धपत्रिकांची प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी ही करावी. त्यानंतर वरीलप्रमाणे तपासणी करण्यासाठी त्या त्या विभागातील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील रास्ताभाऊ अधिकृत शिधावाटप दुकानदार यांच्यामार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत जोडलेले सिद्धपत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात यावेत. त्यानंतर रास्तभाव दुकानदार, अधिकृत शिधावाटप दुकानदार यांनी संबंधित रास्ताभाव दुकानात जोडल्या शि जोडलेल्या सिद्धपत्रिका धारकांकडून माहिती भरलेले फॉर्म सोबत जोडलेल्या हमीपत्रासह स्वीकृत करून अर्ज अर्जदारास स्वाक्षरी व दिनांकासह पोच देण्यात यावी. मित्रांनो, ह्या ज्या सूचना आहेत तर या रास्तभाव दुकानदारांसाठी आहेत किंवा राज्य सरकारची जी कार्यप्रणाली असेल तर त्या कार्यप्रणालीसाठी या सूचना राज्य सरकारने या जी आरच्या माध्यमातून दिलेल्या आहेत सध्याच्या सिद्धपत्रिका धारकांकडून माहिती घेण्यासाठी. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे फॉर्म भरून देताना फॉर्मसोबत सिद्धपत्रिकाधारकांनी ते त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा द्यावा ला. त्यानंतर पुरावा म्हणून उदाहरणार्थ तुम्ही भाडे पावती देऊ शकतात, निवासस्थानाच्या मालकीबद्दलचा पुरावा देऊ शकतात, एल पी जी जोडणी क्रमांकाबाबत पावती, बँक पासबुक, विजेचे देयक, टेलिफोन मोबाईल देयक, ड्रायव्हिंग लायसन, ओळखपत्र, कार्यालयीन इतर इतर मतदार ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादींच्या प्रती घेता येतील. मित्रांनो, जेव्हा तुम्ही सिद्धपत्रिका सोबत अर्जाच्या सोबत एवढे डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकतात. दिलेल्या वास्तवाचा पुरावा हा एक वर्षापेक्षा जास्त कालावधीपेक्षा जुना असणं गरजेचं आहे. यापैकी तुम्ही जो डॉक्युमेंट देणार तर त्या डॉक्युमेंटमध्ये तो डॉक्युमेंट तुमचा एक वर्ष जुना असणं गरजेचं आहे. त्यानंतर शिद्धा वाटप दुकानदार यांनी संबंधित सिद्ध सिद्धपत्रिकाधारक अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना यापैकी ज्या योजनेअंतर्गत लाभार्थी असेल त्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक सतरा सात दोन हजार तेरा आणि दिनांक सतरा बारा दोन हजार तेरामध्ये नमूद निकषानुसार आवश्यक कागदपत्रे सादर करण्याबाबत सिद्धपत्रिकाधारकास कळावे. मित्रांनो, त्यानंतर फॉर्ममध्ये परिपूर्ण माहिती भरून घेऊन व आवश्यक जुनी कागदपत्रे जोडून जोडून घेऊन सर्व फॉर्म यादींसह संबंधित शासकीय कर्मचारी, रास्तभाव दुकानदार, अधिकृत शिद्धा वाटप दुकानदार यांनी संबंधित क्षेत्रीय कार्यालयाकडे जमा करावेत. त्यानंतर वरील कार्यवाही एका महिन्यात म्हणजे दिनांक तीस एप्रिलपर्यंत पूर्ण करावी. ही कारवाई करण्यासाठी उचित प्रसिद्धी माध्यमांद्वारे जनतेस सहभागी होण्यास जाहीर आवाहन करावे. मित्रांनो, आता मित्रांनो, तुम्ही जो भरलेला अर्ज आहा तुमच्या जे रेशन कार्ड दुकानदार असेल तर त्याच्याकडे तुम्ही जेव्हा जमा करणार तर त्याच्या पुढची कारवाई कशा स्वरूपात होणार आहे, तर आलेल्या माहितीची तपासणी ही कशा पद्धतीने होणार आहे, तर वरीलप्रमाणे कार्यालयात जमा झालेल्या माहितीच्या फॉर्मची त्यासोबतच्या कागदपत्राची तपासणी हे क्षेत्रीय पुरवठा कार्यालयीन करावी. त्या ठिकाणी जो क्षेत्रीय पुरवठा कार्यालय असेल तर ते त्या सगळ्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन करतील. त्यानंतर वरील छाननी केल्यानंतर वास्तवाचा पुरावा योजनेच्या निकषानुसार आवश्यक कागदपत्रे असलेल्याची यादी गट अ म्हणून करावी. तर ज्यांनी कागदपत्र सादर केले नाही तर त्यांची गट बनू गट ब म्हणून नोंद करावी. त्यानंतर गट अ यादीतील सिद्धपत्रिका धारकांची सिद्धपत्रिका ही पुढे तशीचा तशी चालू राहणार आहे. त्यानंतर गट ब मध्ये जे नागरिक येतील किंवा जे सिद्धपत्रिका धारक येतील तर त्यांचं सिद्धपत्रिका ही निलंबित कराव्यात. अशानंतर गट ब यादीतील सिद्धपत्रिका धारकांना वास्तवाच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे सादर करण्यासाठी नोटीस निर्गमित करून वर नमूद केलेल्या पुराव्यांपैकी कोणताही एक पुरावा पंधरा दिवसाचा दिवसाच्या आत सादर न केल्यास त्यांची सिद्धपत्रिका ही निलंबित करण्यात येईल मित्रांनो. त्यानंतर गट ब यादीतील निलंबित केलेल्या सिद्धपत्रिका धारकांना पंधरा दिवसाच्या कालावधीच्या वास्तव्याच्या पुराव्यासह सर्व कागदपत्रे सादर न करू शकल्यास सिद्धपत्रिका धारकांना आणखी पंधरा दिवसाची मुदत देऊन त्या कालावधीत ते त्या भागात राहत असल्याबाबत सबळ पुरावा व आवश्यक कागदपत्रे देण्यास सांगावे. आवश्यकतेनुसार वास्तवाच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे देण्यास मुदतवाढ देण्याचा विचार करावा. त्यानंतरही वास्तवाच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे सादर करू शकत नाहीत अशा सिद्धपत्रिका रद्द करण्यात यावा. ही कार्यवाही एक महिन्याच्या आत म्हणजे दिनांक एकतीस मे पर्यंत पूर्ण करावी मित्रांनो. त्यानंतर क मुद्दा दिलेला आहे म्हणजे वरील अ व ब प्रमाणे कार्यवाही करताना घ्यावयाची अ आणि ब मध्ये जी सिद्धपत्रिका धारक असतील तर त्यांच्यासाठी कारवाई कशा पद्धतीने करावी यासाठी काही दक्षता दिलेली, ती म्हणजे सिद्धपत्रिकेची तपासणी करताना एका कुटुंबात व एका पत्त्यावर दोन सिद्धपत्रिका दिल्या जाणार नाहीत याची दक्षता घेण्यात यावी. त्यानंतर अपवादात्मक परिस्थितीत दोन वेगवेगळ्या सिद्धपत्रिका देणे आवश्यक असल्यास तसा निर्णय आवश्यक ती खातरजमा करून संबंधित तहसीलदार अथवा तहसीलदार दर्जाच्या अधिकाऱ्यांनी सिद्ध वाटप अधिकाऱ्यांनी घ्यावा. त्यानंतर अंत्योदय सिद्धपत्रिकेमधून विभक्त झालेल्या कुटुंबास नवीन सिद्धपत्रिका वितरित करताना विभक्त कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नानुसार अनुदेय असलेल्या प्रकारची सिद्धपत्रिका त्यांना देण्यात यावी. त्यानंतर वरील गट अ व गट ब मधील सिद्धपत्रिकाधारक यादी जनतेस प्रसिद्ध माध्यमातून त्यांना देण्यास यावी. मित्रांनो, जी अ आणि ब यादी केलेली राहील तर ती प्र प्रसिद्ध माध्यमातून जी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं. त्यानंतर पुराव्याची छाननी करताना संशयास्पद वाटणाऱ्या सिद्धपत्रिकाच्या पुराव्याबाबत आवश्यक असल्यास पोलिसांकडून तपासणी करून घेण्यात यावी. त्यानंतर विदेशी नागरिकांना एकही सिद्धपत्रिका दिली जाणार नाही. त्यानंतर वरीलप्रमाणे सिद्धपत्रिकांची तपासणी करताना ज्या शासकीय निमशासकीय कार्यालयातील खाजगी कंपन्यातील कर्मचारी कामगार यांचे ज्ञात वार्षिक उत्पन्न रुपये एक लाखपेक्षा जास्त असलेल्या अशा कर्मचाऱ्यांकडे पिवळी किंवा केसरी सिद्धपत्रिका असेल तर ती सिद्धपत्रिका तात्काळ अपात्र ठरून रद्द करण्यात यावी व त्यांच्या उत्पन्नानुसार त्यांना अन्य अनुदेय सिद्धपत्रिका देण्याची कारवाई करण्यात यावी. सदर शोध मोहिमेअंतर्गत सिद्धपत्रिका देताना गृहभेटी करणे अनिवार्य राहील. जेव्हा हे शोध मोहीम चालू असणार आहे तर गृहभेटी करून तुमची श-, जे रेशन कार्ड असेल तर ते रेशन कार्ड व्हेरीफाय होणार आहे. मित्रांनो, शोध मोहिमेत विशेष शहरी भागात विदेशी नागरिकांच्या सिद्धपत्रिका शोधून त्या रद्द करण्याची कारवाई करण्यात यावी. विदेशी नागरिकांच्या सिद्धपत्रिकाचा शोध घेताना आवश्यकतेनुसार पोलीस यंत्रणेची मदत घेण्यात यावी. त्याचप्रमाणे दुबार अस्तित्वात नसलेल्या व्यक्ती व मयत व्यक्ती या लाभार्थ्यांना वगळण्यात यावे. त्यानंतर सिद्धपत्रिका चुकीच्या पद्धतीने वितरित केलेली असेल तर त्यास शासकीय अधिकारी कर्मचारी जबाबदार असल्यास संबंधित विरुद्ध नियमानुसार कारवाई करण्यात यावी व त्याबाबतची माहिती शासनास सादर करावी. मित्रांनो, तर ओव्हरऑल जी आरमध्ये एवढंच म्हटलं आहे की आता तुमची जी सिद्धपत्रिका आहे तर त्याची शोध मोहीम ही सुरू होणार आहे. तुमच्या घरापर्यंत जो अन्न व नागरी पुरवठा विभागाचा अधिकारी असेल तो तो अधिकारी येणार आहे आणि तुमची सिद्धपत्रिका ही जेन्युअन आहे का, तुमचं तेवढं उत्पन्न आहे का, तुमच्याकडे जी पिवळी के सिद्धपत्रिका असेल तर पिवळी सिद्धपत्रिकाची सिद्धपत्रिकेसाठी जी मर्यादा लागते उत्पन्नाची तर तेवढी उत्पन्न मर्यादा तुमची आहे का, जर त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न मर्यादा तुमची असेल तर तुमची सिद्धपत्रिका ही जागेवर रद्द करण्यात येणार आहे. मित्रांनो, तर तुम्हाला आता एक छोटासा नमुनाचा फॉर्म देण्यात येईल. तो फॉर्म भरून तुमच्या जवळच्या रेशन दुकानावर तुम्हाला जाऊन तो फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यासोबत मी जेवढे डॉक्युमेंट सांगितले तुम्हाला तर ते त्यापैकी तुमच्याकडे जे डॉक्युमेंट असतील तर ते डॉक्युमेंट त्या फॉर्मसोबत तुम्हाला जोडायचं आहे. त्यानंतर तुमची सिद्धपत्रिकाच्या झेरॉक्सही त्यासोबत तुम्हाला जोडायचा आहे. मित्रांनो, तर बघा हा तो सिद्धपत्रिका तपासणी नमुना आहे. जर याच्यात सगळी माहिती ही तुम्हाला भरायची, यात तुम्हाला वरती तुमचा फोटो लागेल, सिद्धपत्रिका धारकाचे छायाचित्र, त्यानंतर सिद्धपत्रिका धारकाचे संपूर्ण नाव, आडनावाने सुरुवात करावी मित्रांनो. त्यानंतर तुमचा तालुका, जिल्हा, नागरिकत्व, त्यानंतर व्यवसाय की नोकरी, यात तुम्हाला सगळी माहिती ही भरायची आहे. त्यानंतर खाली बघा तुमच्या सिद्धपत्रिकेमध्ये जेवढी नावं असतील तर तेवढी नावं तुम्हाला इथं टाकायचं आहे मित्रांनो. हा फॉर्मॅट या फॉर्मॅटमध्ये ते नावं तुम्हाला फिलअप करायचे आहेत. त्यानंतर खालीही काही ऑप्शन आहेत, यात तुम्हाला तुमचा दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर जे डॉक्युमेंट तुम्ही देत असेल तर ते डॉक्युमेंट तुम्हाला इथं निवडायचं आहे, टिक करायची. तुमच्याकडे जरी भाडेपावती असेल तर भाडेपावतीसोबत टिक करा. एल पी जी जोडणी क्रमांक असेल तर एल पी जी जोडणी क्रमांक तो डॉक्युमेंटमध्ये टिक करा. त्यानंतर यापैकी जेवढे डॉक्युमेंट तुम्ही सबमिट कराल त्या डॉक्युमेंटसमोर तुम्ही टिक करून त्या डॉक्युमेंटची झेरॉक्स प्रत तुम्ही यासोबत जोडायची मित्रांनो. तर अशा पद्धतीने आता जी सिद्धपत्रिका धारकांची अपात्र मोहीम ही सुरू होणार आहे राज्यात तर ती अशी पार पडली जाणार आहे.
हा जो नमुना असेल फॉर्म, या फॉर्मची पी डी एफ स्वरूपात आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देऊ. हा जी आरही आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देऊ, तिथे तुम्ही हा जी आर नवीन वाचू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून द्यावा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून द्या मित्रांनो.